हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar Updates या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, ही एक महत्त्वाची जाहिरात आहे. ही आहे अल्पसंख्याक बौद्ध दर्जा प्राप्त आदर्श शिक्षण संस्था, सावरी, जवाहरनगर, तहसील, जिल्हा भंडारा. ओके, ही जाहिरात आहे. या ठिकाणी तेरा जुलै दोन हजार सोळाच्या शासकीय परिपत्रकानुसार अल्पसंख्याक बौद्ध दर्जा प्राप्त ही संस्था आहे. या ठिकाणी खालील शाळेत शिक्षक कर्मचाऱ्यांच्या सं मान्य संचांतर्गत रिक्त पदे भरावायची आहेत. त्याचा तपशील खालीलप्रमाणे. ओके, बघू. पहिलं जे नाव आहे ते आहे ग्रामविकास उच्च माध्यमिक विद्यालय, कोंडी, जवाहरनगर, तल तहसील, जिल्हा भंडारा. इथे शिक्षण सेवकाचं पूर्णकालीन पद आहे. ओके, पूर्णकालीन पद आहे. एकंदरीत एक पद इंग्रजी वाङ्मयासाठी, इंग्रजी माध्यमासाठी शंभर टक्के अनुदानित, वीस हजार रुपये मासिक वेतन वेतन आणि एम एस सी भौतिकशास्त्रासाठी पाहिजे, द्वितीय श्रेणी म्हणजे बी एड आणि वेतन श्रेणी किंवा वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे रोस्टर लागू होत नाही आणि पद रिक्त होण्याचे कारण म्हणजे हे जे आहे ते सेवानिवृत्ती पण हे पद रिक्त झालेलं आहे. दुसरी संस्था ही आहे ग्राम विकास माध्यमिक विद्यालय, ओके, कोंडी, जवाहरनगर, तहसील, जिल्हा भंडारा. हे सुद्धा पूर्णकालीन शिक्षण सेवकाचं पद आहे. इयत्ता नववी ते दहावीकरिता मराठी माध्यमासाठी एक पद, शंभर टक्के अनुदानित, अठरा हजार रुपये मासिक वेतन, B S C B Ed गणितामध्ये पाहिजे. शासकीय नियमाप्रमाणे वेत वयोमर्यादा आणि सेवानिवृत्तीमुळे हे पद रिक्त झाले, हे लक्षात ठेवा. अल्पसंख्याक संस्था असल्यामुळे आरक्षण लागू नये किंवा रोस्टर लागू होत नाही. या ठिकाणी तिसरं जे पद आहे, तिसरं, ओके, हे तिसरं पद आहे मनोहरभाई पटेल हायस्कूल, देवरी, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया. वर्ग सहावी ते आठवीसाठी शिक्षण सेवक पूर्णकालीन पाहिजे, एक पद, शंभर टक्के अनुदान, सोळा हजार रुपये मासिक वेतन. बाकी लक्षात ठेवा, बी ए इंग्रजी वाङ्मय, बी एड पाहिजे किंवा डी एड पाहिजे, टी ई टी पेपर दोन उत्तीर्ण पाहिजे किंवा सी टी टी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा शासकीय नियमानुसार. ओके, आणि हे मृत्यू पावल्यामुळे हे पद रिक्त झालेलं आहे. नंतरचं पद आहे हे तेच मनोहरभाई पटेल उच्च माध्यमिक विद्यालय, देवरी. या ठिकाणी वर्ग अकरा बारा विज्ञानकरिता पूर्णकालीन पद पाहिजे. या ठिकाणी मला वाटते पदसंख्या पाहू आपण, एकंदर किती येतं, तीन पद दिसते. ओके, इंग्रजी वाङ्मय मराठीसाठी शंभर टक्के अनुदानित, वीस हजार रुपये मासिक वेतन, एम एस सी भौतिकशास्त्र, एम एस सी जीवशास्त्र आणि एम ए इतिहास असे एकंदर तीन पदे. प्र शासकीय नियमाप्रमाणे वयोमर्यादा, संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू नये आणि सेवानिवृत्तीमुळे. ओके, या ठिकाणी दोन पदे सेवानिवृत्तीमुळे, एक पद जे आहे ते पदोन्नतीमुळे. आणि शेवटचं जे आहे ग्रामविकास पूर्व माध्यमिक शाळा कोंडी जवाहरनगर तालुका जिल्हा भंडारा, शिक्षण सेवक पूर्णकालीन वर्ग सहावी ते सातवीकरिता एक पद, शंभर टक्के अनुदानित, सोळा हजार रुपये मासिक वेतन, बी ए इंग्रजी वाङ्मय, B Ed, T E T K C T T उत्तीर्ण, वर्गात सहा ते सातकरिता जर म्हटलं तर ते पेपर टू उत्तीर्ण पाहिजे. शासकीय नियमाप्रमाणे वेतन, स संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण किंवा रोस्टर लागू होत नाही, सेवानिवृत्तीमुळे हे पद रिक्त झालेले आहे. तर इच्छुक उमेदवारांनी दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत या ठिकाणी लक्षात घ्यायचा, मुलाखतीस हजर राहायचं आहे. त्यासाठी सर्व शैक्षणिक व व्यावसायिक मूळ कागदपत्रे, त्याच्या झेरॉक्स प्रती ग्रामविकास हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय कोंडी, जवाहरनगर तहसील जिल्हा भंडारा येथे प्रत्यक्ष मुलाखतीकरिता मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे. ओके, हे सचिव आहे आदर्श शिक्षण संस्था सावरी जवाहरनगर तहसील जिल्हा भंडारा. तर ही होती बौद्ध अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था, या संस्थेची ही जाहिरात होती. ओके, तर ही जाहिरात लक्षात घ्या, तुमचा फायदा होईल. दुसरी जी सर्वात महत्त्वाची जाहिरात आहे ही, ओके, ही आहे आदिवासी विकास विभाग यांच्या महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील आश्रमशाळेमध्ये युनिसेफ या बाह्य यंत्रणेमार्फत कंत्राटी तत्वावर खालील जागा भरणे. लक्षात ठेवा, हे सर्वात महत्त्वाचे जाहिरात कंत्राटी बेसिसची आपण पहा. कला शिक्षकासाठी दोनशे सत्तेचाळीस पदसंख्या, वेतन आहे एकत्रित मानधन वीस हजार रुपये. ओके, नंतर दुसरं जे पद आहे ते क्रीडा शिक्षकाचं आहे. नामवंत खेळाडू, माजी सैनिक, स्वेच्छानिवृत्ती पोलीस अधिकारी असेल चालेल, क कोणतेही कर्मचारी, विशेष क्रीडा अर्थ N I S, B P Ed, M P Ed इत्यादींना प्राधान्य. ओके, दुसरी महत्त्वाची गोष्ट, यासाठी एकत्रित जागा एकशे एकोणसाठ आहे, एकत्रित मानधन आहे पंचवीस हजार रुपये. दुसरा पॉईंट आहे क्रीडा शिक्षक मार्गदर्शकास शारीरिक शिक्षण खेळामध्ये आवड असणे आवश्यक, शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असणे आवश्यक, किमान विद्यापीठ स्तरावर कोणत्याही मैदानी खेळाचे प्रतिनिधित्व केलेले असणे गरजेचे आहे.
तिसरा जो पॉईंट आहे, हे जे संग पंचवीस हजार रुपये मासिक वेतन आहे, एकशे एकोणसाठ एकशे एकोणसाठ जागा होत्या. तिसरा आहे संगणक शिक्षकाचं, कम्प्युटर टीचर. तर याचे आहे केंद्र दोनशे पंचावन्न पोस्ट आहे आणि मासिक वेतन आहे वीस हजार रुपये. संगणक शिक्षक निर्देशक निदर निर्देशकाच्या निवडीसाठी B S C C S I T किंवा बी सी ए किंवा B computer, B take computer तत्सम पदवी किमान शैक्षणिक पात्रता असणे आवश्यक. तसेच उच्च शिक्षित M C A, M S C in computer science, I T असेल तर या उमेदवारास प्राधान्य दिलं जाईल. ओके, हां, ईमेल आहे unisec dot T double D at the rate Gmail dot com. हे कॉन्टॅक्ट नंबर दिले आहे. कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही संपर्क करू शकता सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. पात्र इच्छुक उमेदवारांनी सदर ईमेलवर, म्हणजे ह्या ईमेलवर इच्छित तालुका, जिल्हा नमूद करून शैक्षणिक अर्हता, अनुभव व आवश्यक कागदपत्रे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये जाहिरात प्रदर्शित झाल्यापासून दहा दिवसाच्या आत अर्ज सादर करणे आवश्यक आहे. ओके, ही जाहिरात कालच्या म्हणजे शनिवारच्या लोकमत वृत्तपत्रामध्ये आलेली होती, तर हे लक्षात घ्या. नंतर ही जाहिरात आहे Shantiniketan Women's College of Education, B Ed, affiliated to R T M Nagpur University, N C T approved. Okay, हे असिस्टंट प्रोफेसरच्या NET SET P H D in education तीन पोस्ट, लायब्ररीयनचे एक पोस्ट, क्लर्कलचे एक पोस्ट, कम्प्युटर ऑपरेटरचे एक पोस्ट. तर हे जे आहे याचे रिझ्यूम किंवा टेस्टिमोनियल जे आहे ते एकोणतीस नोव्हेंबरच्या आधी आपल्याला पाठवावं लागते. ओके, आणि नोट आहे, एक ते दोन वर्षाचा अनुभव असेल तर त्याला महत्त्व आहे. या ठिकाणी या ईमेल I डीवर तुम्ही किंवा या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही रिझ्यूम पाठवा. ओके, अशा आशयाची ही जाहिरात आहे. ही आहे कोणतं होतं, राजकुमार असेल का केवल रामाने सिंधू अप्पर प्रायमरी स्कूल या ठिकाणी एकच पोस्ट आहे शिक्षण सेवकाचे. हे H S C B Ed किंवा डी एड असे त्यांनी मागितले, टी ई टी मागितले. Category open, salary as per government norms. Interview एकोणतीस तारखेला शनिवारला. ओके, ही फुल टाईम क्लिअर वॅकन्सी आहे. या ठिकाणी पाहून घ्या, विजय विजय कुमार राजकुमार केवल रामांचे ते हे दिलेलं आहे प्रेसिडेंटचं नाव आणि रश्मी वाधवानी हेडमिस्ट्रेस आहे. ओके, तर लक्षात ठेवा, राजकुमार केवल रामाने सिंधू अप्पर प्रायमरी स्कूल या ठिकाणी तुमचं मुलाखत होऊ शकते.